पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज अरुणाचल प्रदेशातील सेला बोगद्याचे उद्घाटन झालंय. सेला बोगदा चीन सीमेच्या अगदी जवळ आहे. भारतासाठी हा बोगदा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. तेरा हजार फुटांपेक्षा जास्त उंचीवर बांधलेला हा जगातील सर्वात लांब दोन लेन असणारा बोगदा आहे. पश्चिम कामेंग जिल्ह्यात बैसाखी निमित्त आयोजित कार्यक्रमात पंतप्रधान मोदी हा बोगदा राष्ट्राला समर्पित करतील. जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून या बोगद्याची वैशिष्ट्ये नेमकी काय. नमस्कार, मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. अरुणाचल प्रदेशातील तवांग हिमालयाच्या कुशीत वसलेला डोंगराळ भाग, निसर्ग सौंदर्य आणि पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जाणारा हा परिसर पर्यटकांना आकर्षित करतो. भारत चीन सीमेपासून पंचवीस मैल अंतरावर असलेल्या तवांगचा गेल्या सहा सात वर्षात झपाट्याने विकास झाला आहे. याची लोकसंख्या सुमारे पंधरा हजार इतकी आहे. तवांग हे उत्तम आणि सुंदर ठिकाण आहे जिथे टेकड्या आहेत, शांत परिसर आहे, धबधबे, मठांपासून ते रोमांचक ट्रेकपर्यंत उत्साहाचा खजिना आहे. तवांग हे उत्तर पूर्वेला असलेलं एक अद्भुत असं हिल स्टेशन आहे जे हिवाळ्याच्या महिन्यात बर्फवृष्टीने आच्छादलेलं असतं. मात्र बलीपारा चरिद्वार तवांग हा रस्ता बर्फवृष्टी आणि अतिवृष्टी तसंच भूस्खलनामुळे वर्षभरात बराच काळ बंद राहत असल्यानं सेला खिंडीजवळ एका बोगद्याची नितांत आवश्यकता होती. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर भारतीय लष्कराची कुमक आणि बळ वाढवण्याच्या दृष्टीनं सेला बोगदा प्रकल्पाची पायाभरणी पंतप्रधान मोदींनी फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये केली, ज्याची किंमत अंदाजे सहाशे सत्त्याण्णव कोटी रुपये इतकी होती. या प्रकल्पात दोन बोगद्यांचा समावेश आहे. तेरा हजार फूट उंचीवर स्थित सेला बोगदा अरुणाचल प्रदेशातील तवांगला प्रत्येक हवामानात कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. यातील पहिला बोगदा नऊशे ऐंशी मीटर लांबीचा हा सिंगल ट्यूब टनल आहे आणि दुसरा दीड किलोमीटर लांबीचा बोगदा हा ट्विन ट्यूब टनल आहे. तेरा हजार फुटांपेक्षा जास्त उंचीवर बांधण्यात आलेला हा जगातील सर्वात लांब बोगद्यांपैकी एक आहे. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेच्या जवळ असल्यामुळे हा बोगदा धोरणात्मक दृष्ट्या देखील भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आसाममधील तेजपूर आणि अरुणाचलमधील तवांग येथे असलेल्या चार सैन्य दलाच्या मुख्यालयातील अंतर या बोगद्यामुळे सुमारे एक तासाने कमी होणार आहे. या बोगद्यामुळे बोमडिला आणि तवांगमधील एकशे एकाहत्तर किलोमीटरचं अंतर हे प्रत्येक मोसमात कमी वेळेत पार करता येईल. तसेच हा बोगदा चीन आणि भारत सीमेवरील पुढील भागात सैन्य, शस्त्र आणि यंत्रसामग्री जलद तैनात करून प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर भारतीय सैन्याची क्षमता वाढवेल. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य ताज्या घडामोडींसाठी W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.